नमस्कार. अक्षय खूपच अस्वस्थ असतो. अक्षय म्हणत असतो, मला असं का वाटतं माझ्यासोबत जी घरात आहे ती वेगळीच कोणीतरी आहे आणि जी काल रात्री होती ती माझी रमा होती. मला याची तर पूर्णपणे खात्रीच आहे. तेवढ्यात मात्र तिथे आनंददादा आलेला असतो आणि आनंददादा आल्यानंतर तो अक्षयला बोलतो, अक्षय झालं का तुझ्या सगळं मनासारखं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो झालं ना, माझ्या सगळं मनासारखंच झालं. खरं सांगू का आनंददादा, मला आता पूर्णपणे खात्री पटली की ती माझी रमाच आहे. पण खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळतच नाही. तेव्हा आनंददादा बोलतो, आहे का अजून कोणती गोष्ट कळत नाही सांग मला. त्यावेळेला लगेच आनंददादा मोठ्याने बोलतो, बोल ना अक्षय बोल, अरे कोणती गोष्ट कळत नाही? तेव्हा मात्र आनंददादा मोठ्याने बोलतो, अरे सांगतोयस की नाही, की नाही सांगायचं अजून? तेव्हा लगेच अक्षय आनंददादाला बोलतो, खरं सांगायचं तर माझ्यासमोर जी आहे ती मला माझी रमा वाटतच नाही. का कुणास ठाऊक मला असं वाटतं की नाही, काहीतरी खूपच मोठा धिंगाणा आहे. खरं सांगायचं तर तो कसा सोडवावा तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे सीमा आलेली असते आणि सीमा अक्षयला बोलते, अक्षय खरं सांगू का, एक गोष्ट लक्षात घे बाळा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुलाच ओळखायचं आहे खरी रमा कोण. हे ऐकून मात्र अक्षय बोलतो, आई तू असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय मला तरी असंच वाटतंय की ही आपली खरी रमा नाही. अक्षय तू जर का नीट लक्ष दिलंस तर तुला समजेल. अक्षय प्लीज समजून घे. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई प्लीज तुझं बोलणंच मला समजत नाही आहे. खरं सांगायचं तर मला कळतच नाही की तू काय बोलतेस ते. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय खरं तर तुला असं वाटत असेल कदाचित मी चुकीचं बोलतेय, पण ही रमा मला आपली रमा वाटत नाही, ही माहीच वाटते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं का बोलतेस आई तू? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय मी ओळखते ना माहीला, माहीच्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, ही मला आपली माहीच वाटते. खरं सांगायचं तर आपली रमा किती साधी आहे आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही, प्लीज समजून घे. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आई प्लीज कळतंय का तुला मी काय बोलतोय ते? तेव्हा सीमा मात्र खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, अक्षय कदाचित तुला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू असा वागतोयस. अक्षय, पण जर का काही गोष्टी तुला कळाल्या असत्या तर तू असा वागलाच नसतास. प्लीज अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव, ही रमा आपली रमा नाही. तेव्हा अक्षय बोलतो, खरं सांगू का, तू काय बोलतेस ते मला कळतच नाही आणि मुळात मला समजून घ्यायचं नाही. त्यावेळेला आनंददादा बोलतो, एक मिनिट, तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल आणि मला तर आता या गोष्टीचा त्रास होतोय. मुळात तू जर का समजूनच घेत नसशील तर मला या गोष्टीमध्ये आता पडायचं नाही. आता या सर्व गोष्टी मला विसरायच्या आहेत आणि खरं सांगायचं तर या सर्व गोष्टी विसरलेल्याच बऱ्या. तेव्हा मात्र सगळेजण त्याच्याकडे बघत असतात. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय तुला जी गोष्ट विसरायची आहे ती विसर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला जे सांगते तेच खरं आहे. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. अक्षय, तुला माहिती की मला माहिती खरी रमा कोण, आणि तुला जर काही गोष्ट कळतच नसेल तर मी काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काहीही करायची गरज नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय तू माझ्यावरती चिडण्यापेक्षा जर का तू तुझ्या खरोखर बायकोला ओळखलंस तर कदाचित सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. अक्षय, मी कधीच तुझ्या कोणत्याच गोष्टीमध्ये लुडबुड केली नाही, पण ही रमा नाही याची मला खात्री आहे आणि खरं सांगायचं तर याचा मला विश्वास आहे, म्हणूनच मी तुला सांगतोय, प्लीज नीट ओळख. तेव्हा मात्र अक्षय खूपच चकित पडतो आणि तो स्वतःशीच बोलतो, मला सुद्धा असंच वाटतं की ही माझी रमा नाही, पण कसं ओळखावं तेच कळत नाही. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर मला सत्य बाहेर काढावंच लागेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय खूप विचार करत असतो. अक्षय म्हणत असतो, आई असं का म्हणत होती? आईच्या मनात नक्की काय चालू आहे तेच कळत नाही. पण आईच्या मनात जे काही चालू आहे ते अगदीच योग्य असणार, कारण आई माहीला तर अगदी चोखपणे ओळखते. आता काय करावं तेच कळत नाही आहे मला, पण मला लवकरात लवकर काहीतरी डिसिजन घ्यावाच लागेल.
तेवढ्यात मात्र तिथे अभि आलेला असतो आणि अभि अक्षयला बोलतो, अक्षय अरे काय झालं, कसला एवढा विचार करतोयस? त्यावेळेला अक्षय बोलतो, काही नाही, विचारच करायचा झाला तर खूपच भयानक विचार करतोय मी. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, पण मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, अभ्या मला कळतच नाही नक्की काय चालू आहे आपल्या घरात. तेव्हा अभि बोलतो, काय झालंय तू मला सांगशील का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई मला म्हणते ही जी घरात आहे ती माई नाही, माई आहे आणि जिला धक्के मारून काढलं ती ती रमा आहे. तेव्हा लगेच अभि बोलतो, हे बघ अक्षय, तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे, शेवटी तुझा निर्णय योग्य असणार. अरे जर का मोठी आई काही म्हणत असेल तर नक्कीच काहीतरी काहीतरी असं असणार जे आपल्यापासून लपवलं गेलंय. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण खूपच हादरलेले असतात. सगळेजण मोठ्याने बोलतात, पुरे आता या सर्व गोष्टी थांबवा इथे आणि मुळात या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. आणि अक्षय तू कशाला विचार करतोस असं सीमा बोलते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू माझ्यावरती का चिडतेस? अगं तू मला का समजून घेत नाहीस? तेव्हा लगेच सीमा बोलते, समजून? अरे समजून काय घ्यायचंय मी तुला सांग. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही आहे अक्षय. तुझं वागणं खूपच चुकीचं वाटतंय हे तुला कळत नाही पण मला कळतंय. अक्षय मला माझ्या रमाची सगळी सगळी वागणूक माहिती आहे आणि माहीची सुद्धा. ही माही आहे एवढी मला खात्री आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच घाबरतो आणि बोलतो, आई खरंच खरंच तुला असं वाटतं ही माही आहे? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय मी तुझी आई आहे आणि मी तुझ्या बायकोला ओळखू शकणार नाही. अक्षय ही माही आहे मला पूर्णपणे खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सीमा अक्षय समोर माहीचं सत्य आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.